अ, मंडळी, जय जवान जय किसान. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची मीटिंग झाली. मीटिंग तर पार पडली, ती बाईट सुद्धा आपण देणार आहे. तत्पूर्वी आपल्या बरोबर समालोचक विकास सर आणि अ, मोरे सरकार आहेत. आपण त्यांच्या काय थोड्याशा प्रतिक्रिया आहेत आणि मैदानाविषयी काय थोडीशी माहिती सांगणार आहे, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, सर नमस्ते.
नमस्कार.
अ, काय सांगणार आहे किंवा लोकांना?
आज या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची मीटिंग संपन्न झाली आणि ज्यामध्ये सर्वात महत्वाचा निर्णय होता की बाबांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव आदरणीय पैलवान विलास सावजी देशमुख या ठिकाणी पूर्ववत पदभार त्यांनी स्वीकारावा आणि पुन्हा एकदा या बैलगाडी शर्यत क्षेत्राला ज्या गौरवशाली उंचीवर त्यांनी नेलेलं होतं की त्यामध्ये न्याय मिळायचा, सर्वसामान्य बैलगाडी मालक असू द्यात, मोठे असू द्यात, कोणीही असू द्यात, त्यांना न्याय द्यायचं काम पैलवानांनी केलं. परंतु काही कारणास्तव त्यांनी पदभार नाकारला होता. त्यावेळेला आज मिटिंग झाली आणि त्यांनी परत एकदा बैलगाडी मालकांच्या प्रेमास्तव, आग्रहास्तव, समालोचक संघटना, अखिल भारतीय बैलगाडी संघटना सगळ्यांच्या वतीनं त्यांनी विनंतीला मान दिला आणि आज ते पूर्ववत कार्यरत झाले. आणि आमच्या समालोचक संघटनेचं ठरलेलं समालोचक संघटनेचं ठरलेलं होतं की बाबांनो तेवीस तारखेला शेवट असेल की बाबांनो समालोचक तेवीस तारखेपासून कोणतंही मैदान पुकारणार नाही जोपर्यंत पैलवान ऍक्टिव्हेट होत नाही तोपर्यंत. तर आता असा विषय क्लिअर झाल्यामुळं इथून पुढची मैदान आहेत, ज्यांनी बाबांनो ज्या समालोचकाला सांगितलं ते समालोचक त्या ठिकाणी तुमचे मैदान नक्की पुकारतील. अशी कुठल्याही आयोजकांची गैरसोय होणार नाही. जे काय असेल आता नियमानं आम्हाला पण वागायचे संघटना म्हणल्यानंतर सगळ्यांना, कारण गरज होती इथं की शिस्त लागायची आणि त्या शिस्तला आज या ठिकाणी पैलवानांनी प्रतिसाद दिला. त्याबद्दल पैलवानांचं मी तमाम बैलगाडी मालकांच्या वतीनं, चालकांच्या वतीनं, समालोचक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं प्रथमतः हार्दिक आभार मानतो आणि बैलगाडी चालकांना, मालकांना येणाऱ्या पुढच्या मैदानांना आव्हान करतो की आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावा. जे नियम दिलेले आहेत त्या नियमांना बांधील राहून मैदान संपन्न होणार का तर शंभर टक्के संपन्न होणार.
येत्या पंचवीस तारखेला अ, गोंदवले बुद्रुक या ठिकाणी होणारे बैलगाडीचं शर्यतीचं या ठिकाणी जंगी मैदान आणि त्या मैदानाला सुद्धा या ठिकाणी बरेच जणांचे फोन येतात की बाबा समालोचक थांबले, येणार की न न येणार. परंतु या ठिकाणी आमचा जो अ, मत होतं की पैलवानांनी सक्रिय आणि या ठिकाणी या बैलगाडी शर्यतीला परत एकदा चांगले म्हणजे असं या ठिकाणी या शर्यतीला नेऊन ठेवावं की माणसांच्या त्या अ, शर्यतीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असावा. त्या पद्धती या ठिकाणी पैलवान परत सक्रिय झाले आणि सक्रिय झाल्यामुळे या ठिकाणी आम्ही जे थांबलो होतो ते या ठिकाणी परत कार्यरत होत होत आहोत. येत्या पंचवीस तारखेला गोंदवले या ठिकाणी मैदान होत आहे, त्या मैदानाला आम्ही येत आहोत, तुम्ही सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहा.